नवी मुंबई शहर हे चाळीस वर्षापासून एका नेतृत्वाच्या माध्यमातून कार्यरत आहे आणि विकासाच्या पथपथावर चालत आहे. अख्ख्या संपूर्ण देशामध्ये ना मानांकन मिळवलेलं हे शहर आता कुठंतरी सुविधांच्या अनुषंगाने चुकीच्या निर्णयाला सामोरे जात आहे. आणि हे निर्णय म्हणजे कोविड काळात वळवलेलं ऑक्सिजन असेल, वळवलेलं पाणी असेल, चोर-, चोरी झालेले इंजेक्शन असतील, इथं नवी मुंबई शहरातला सिडकोचा फंड मुंबईकडे वर्ग करून तिथं कोविड सेंटर उभारलं गेलं असेल, हे सगळं होत असताना आता चौदा गावांच्या अनुषंगाने त्या विकासाकरिता सशर्त ठराव झालेला असताना सुद्धा ते डावलून या चौदा गावांना आमच्यामध्ये समाविष्ट करण्याची जी प्रक्रिया अथवा बिल्डर दार्जिना म्हणजे डीपी प्लान मध्ये सामाजिक सुविधांसाठी आरक्षित असलेले भूखंड डीपी मंजूर होण्याच्या आतच बिल्डरांना प्रदान करून वापर बदल करून सिडकोच्या माध्यमातून सीसी पण देण्याचा प्रकार इथं चालू आहे. एमआयडीसीने अधिकृतरित्या महानगरपालिकेकडे वर्ग केलेले भूखंड सरळ इतरांना वर्ग करून वापर बदल करून विकण्याचा घाट एमआयडीसीच्या माध्यमातून अशा विविध प्रकारे या शहरावर जो घाला घातला जातोय आणि ह्या घाला घातलेल्या लोकांना त्यांचे विचार लायक नाहीत या शहरासाठी. अशा शहराचा जर हे शहर ज्या दृष्टिकोनातून उभारलं गेलंय, सस्टेनेबल सिटी म्हणून या संपूर्ण देशाने राहण्याजोगं शहर म्हणून मानांकन दिलेलं आहे, या शहराला कुठेतरी अडचण आणण्याचा जो प्रयत्न होतोय त्या विचारसरणीला लायक विचारसरणी नाही तर नालायक विचारसरणी हे जे संबोधलंय हे कोणी स्वतःला लावून घेऊ नये. हे तुम्ही जर या शहराच्या विकासाच्या विरोधात असाल तर निश्चित तुम्हाला ते लागू आहे. मी आमच्या नेतृत्वावर टीका करणाऱ्या प्रत्येकाला आपल्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो की आपण या शहराचा एक भाग आहात. महायुती म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात आपण या शहराचा विकास करतोय. आदरणीय गणेश नाईक साहेब या नेतृत्वाचे प्रमुख आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या शहराच्या विरोधात, या विकासाच्या विरोधात कोणी येत असेल त्या वृत्तीला आम्ही नालायक म्हणलंय. आणि त्यामुळं या बाबतीत बोलत असताना प्रकल्पग्रस्त असतील, आमचे झोपडपट्टीधारक असतील, आमचे कोपरखैरण्यातले किंवा नेरूळचे एल आय जी वास्तव्यात असतील, गरजेपोटी घरं आणि ते आमचे अधिकार या बाबतीत कोणी विरोधात असेल तर निश्चित ती वृत्ती नालायक वृत्ती आम्ही संबोधतोय. आम्ही आपल्या माध्यमातून थोडक्यात हेही सांगू इच्छितो की आमच्या शहराच्या कंपॅरिझन मध्ये आसपासच्या कुठल्याही शहरानं कधी सुद्धा चर्चेला बसावं. आमचं ओपन म्हणजे आव्हान आहे, जागा सुद्धा तुमची, वेळ सुद्धा तुमची आणि आमच्या नवी मुंबईच्या शहराच्या दृष्टिकोनातून कम्पेअर टू तुमचं शहर, कुठलंही शहर तुमचं, या बसा, आम्ही तयार आहोत चर्चेला. त्यामुळे आमच्या शहराच्या प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असताना त्याच्यात अडथळा घालू नका आणि आपल्या क्षणिक सुखासाठी, आपल्या क्षणिक स्वार्थासाठी या शहराचं वाटोळं करू नका, हेच तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना सांगायचं.